नमस्कार, मी Amruta Phutane, art of living अहमदनगरतर्फे यावर्षी आपण गुरुजींचा 68वा वाढदिवस साजरा करणार आहोत. ते औचित्य साधून आम्हा सर्वांचा संकल्प आहे की 1068 लोकांचे इथे प्रोग्राम घ्यायचे आणि त्यानिमित्ताने आपण 7 ते 12 मे या दरम्यान हॅपीनेस प्रोग्राम ठेवलेला आहे. तर त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. 18 वर्षाच्या वर वयोगटातील सर्व भाविकांनी, महिला पुरुषांनी यात सहभागी व्हावे अशी नम्र विनंती. आपल्या सर्वांना माहीत आहे की आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे सुदर्शन क्रिया, आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे मेडिटेशन, योग, साधना. त्यात सर्वांना आपापल्या परीने लाभ होतो. कुणाला मानसिक शांतता मिळेल, कुणाला शारीरिक व्याधी कमी होतील, कुणाला भावनिक शांतता मिळेल. अनेक फायदे आहेत. तर आपण आपल्यासाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी ह्या कोर्स करावा म्हणून मी सर्वांना विनंती करते.